आणि नाशिकमध्ये सुद्धा सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. सकाळपासून शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळे नाशिकमध्ये गोदावरीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे. रामकुंड आणि गोदाघाट परिसरामध्ये पाणी पातळी वाढलेली आहे. आपले प्रतिनिधी शुभम बोडके आपल्यासोबत आहेत. शुभम, काय परिस्थिती आहे नाशिकमध्ये?
खरं तर आपण बघितलं तर सकाळपासून नाशिकमध्ये पावसाचा जोर हा वाढला आहे आणि आता सध्या गोदावरी मी रामकुंड परिसरामध्ये आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी गोदावरीला पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. गोदावरी परिसरातील जे छोटे मोठे मंदिर आहेत त्यांच्या अवतीभोवती देखील आता या ठिकाणी असा पद्धतीने हा पूर आपल्याला पाहायला मिळत आहे. जे छोटे पूल देखील आहेत ते देखील आता पाण्याखाली जात असल्याचं पाहायला मिळतंय. एका बाजूला जर बघितलं तर रामकुंडावरील जी पार्किंग आहे त्या पार्किंगच्या परिसरात देखील आता पाणी जाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं तर जो पावसाचा जो पुराचा इंडिकेटर म्हणून समजला जाणारा dutondya maruti आहे त्याच्या देखील पायापर्यंत जेथे पाणी पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर काल रात्रीपासून गोदावरी परिसर असेल, गंगापूर धरण असेल, या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळे या संपूर्ण गोदावरीच्या रामकुंड परिसरामध्ये आता पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या 2 दिवसांपासून देखील नाशिकमध्ये काही हलक्या स्वरूपाचा पाऊस पडत होता, मात्र रात्रीपासून जो तो पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत होता आणि सकाळपासून नाशिक शहरी भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे आता अशा पद्धतीने या रामकुंड परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी पूर परिस्थिती पाहायला मिळत आहे. आपण जर या रामकुंड परिसराच्या अवतीभोवतीचा परिसर बघितला तर आता तो खाली करण्यासाठी प्रशासनाकडनं सूचना देण्यात येत आहे. या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्याची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या ठिकाणची वाहनं आहेत, ती काही दुकानं आहेत, हे हटवण्यासाठी आता प्रशासन देखील या ठिकाणी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे जर बघितलं तर या saraf bazarच्या परिसरामधून देखील मोठ्या प्रमाणात जो पाण्याचा ओढा आहे तो वाढल्याचं पाहायला मिळत आहे आणि संपूर्ण पाणी या ठिकाणी रामकुंड असेल या गोदापात्रामध्ये या ठिकाणी मिसळलं जात आहे आणि त्यामुळे आता या संपूर्ण परिसरामध्ये एकूणच जर बघितलं तर पुराची परिस्थिती जी आहे ती वाढताना पाहायला मिळत आहे. आज दिवसभर अशाच जर पद्धतीचा पाऊस राहिला तर ही पूर परिस्थिती वाढेल असा देखील अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे आता नाशिक महानगरपालिका असेल, त्यासोबत nashik police असेल, ते देखील आता या अवतीभोवतीचा जो परिसर आहे तो नागरिकांना त्या रामकुंडाच्या नदीच्या पात्रापासून दूर करण्यात या ठिकाणी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या वाहनं देखील त्या परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे आणि ते वाहनं देखील आता काढण्यासाठी या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्या ठिकाणी मदत करताय. पर्यटक देखील या ठिकाणी काही प्रमाणात
बरोबर आहे. शुभम, सध्या जनजीवनावरती या सगळ्याचा कसा परिणाम झालाय? कुठल्या घरांमध्ये पाणी शिरण्याची काही घटना घडली आहे का किंवा शाळा कॉलेजेस याबद्दल काय सांगता येईल?
सध्या काही प्रमाणात पाऊस जरी मुसळधार पडतोय तर सध्या तरी जनजीवन विस्कळीत न झाल्याची परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर ह्या सराफ समोरचा भाग जर बघितला तर हा saraf bazarचा परिसर आहे. संपूर्ण नाशिक शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणून त्या परिसराला ओळखलं जातं. त्या परिसरातल्या काही घरांमध्ये देखील आता पाणी जाऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय, कारण जी पुराची परिस्थिती आहे ती आता सध्या जो dutondya maruti आहे त्याच्या पायापर्यंत हे पाणी आहे आणि हळूहळू जर पाणी वाढलं तर संपूर्ण बाजारपेठ असेल, त्यासोबत saraf bazar असेल, मेन रोड परिसर असेल, या परिसरामध्ये देखील पाणी शिरलं तर त्या ठिकाणचे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या दुकानांमध्ये देखील पाणी जाऊ शकतं असा देखील आज सध्या आता अंदाज वर्तवला जातोय. मात्र सध्या रामकुंड या परिसरात असलेली या गोदावरीचं पात्र हे दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला एकूण या ठिकाणी पाहायला मिळतंय. जी नागरी वसाहत आहे, आजूबाजूचा परिसर आहे, त्या ठिकाणी देखील आता नागरिक सतर्क झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
धन्यवाद शुभम या अपडेटबद्दल. आणि दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरती वाहतूक कोंडी झाली आहे. गोंदे फाटा इथे वाहतूक कोंडी झाल्याचं कळतंय. 1 ते 1.5 किलोमीटर पर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. महामार्ग पोलीस केंद्र घोटीचे कर्मचारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सध्या प्रयत्न करतायत. युद्ध पातळीवरती कर्मचारी दाखल झालेत आणि त्यांचा प्रयत्न सुरू आहे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी. नाशिक मुंबई महामार्गाची परिस्थिती आपण बघतोय. इथे सुद्धा पाण्याचा जबरदस्त फ्लो पाहायला मिळतोय रस्त्यावर. आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी अधिक माहिती देतील. मुकुल, मुकुल, सध्या हायवेवरती काय परिस्थिती आहे?
आपण बघतोय सकाळपासूनच नाशिक शहरासह जिल्हा परिसरामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू झालेली आहे. नाशिक शहरातले रस्ते देखील जलमय झालेले आहेत. दुसरीकडे आपण त्र्यंबकेश्वर परिसर, त्र्यंबकेश्वर तालुका बघतो, तिथेही रस्ते जलमय झालेले आहे आणि महामार्गावर ही दृश्य आपण बघतोय. गोंदे फाटा परिसरामध्ये प्रचंड अशी वाहतूक कोंडी आपल्याला रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. याच रस्त्यावर पाणी देखील मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. रस्ते हे जलमय झाल्याचं या दृश्यांमधून आपल्याला बघायला मिळते आणि त्यातून खड्डे आणि काही ठिकाणी रस्त्याची कामं देखील चालू आहेत. त्यामुळे या वाहतूक कोंडीचा सामना जे प्रवासी आहेत त्यांना करावा लागतोय. नाशिक मुंबई महामार्ग हा दरवेळेस पावसाळ्यामध्ये चर्चेचा विषय ठरतो, कारण अनेक ठिकाणी रस्त्यावर खड्डे असतात आणि वाहतूक कोंडी होते. यंदाच्या वेळेस काही प्रमाणामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जरी करण्यात आलेले असले तरी गोंदे फाटा परिसर जो आहे तिथे वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि इतर स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून वाहतूक कोंडी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
धन्यवाद मुकुल या अपडेटबद्दल. आणि या संदर्भात वेळोवेळी अपडेट घेत राहू, पण सध्या नाशिक मुंबई महामार्गावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक जाम झालाय. याबरोबरच एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.
वर्धापन दिनाच्या दिवशी शिंदेंच्या शिवसेनेचा ठाकरेंच्या शिवसेनेवरती हल्लाबोल, माफ करा, ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा 1 नगरसेवक आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. चंद्रपूरच्या भद्रावती नगर परिषदेच्या 11 तर वरोरा नगर परिषदेच्या 4 अशा एकूण 14 नगरसेवकांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. मुंबईमध्ये शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. ठाकरेंच्या शिवसेनेकडे सध्या मुंबईचे 53 माजी नगरसेवक. मागच्या महिन्यामध्ये 66 माजी नगरसेवकांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. अधिकाधिक माजी नगरसेवक आपल्यासोबत आणण्याचा शिंदेंच्या शिवसेनेचा प्रयत्न सुरू. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असताना शिंदेकडूनही मनसेला सोबत घेण्यासाठी प्रयत्न. शिवसेना मनसे युतीबद्दल मंत्री उदय सामंतांकडून विशेष प्रयत्न सुरू असल्याची माहिती. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेसोबत मनसेच्या युतीची चर्चा असतानाच आता मनसेकडे शिंदेंच्या शिवसेनेकडूनही युतीचा प्रस्ताव, सूत्रांची माहिती. त्यामुळे मनसे दोघांपैकी एकासोबत युती करणार की एकला चलोरेची भूमिका स्वीकारणार हे पाहणं महत्त्वाचं. शिंदेंची शिवसेना आणि मनसेची युती पूर्णत्वाला नेण्यासाठी शिवसेनेकडून जोरदार प्रयत्न. उपमुख्यमंत्री एकनाथ